माझं असं म्हणणं आहे की even I am telling you, आयुष्यात मला कधीही किसिंग सीन करायला मिळाला, मला माहिती आहे मी शून्य अनकम्फर्टेबल असणार. कॅन्डल मार्चमध्ये निलेश दिवेकर बरोबर माझा Intimate सीन होता एक, आणि म्हणजे सेटवरचे सगळे लोक ऑकवर्ड होते आणि मी सगळ्यांना कम्फर्टेबल करत होते.
हो.
Everyone was awkward, everyone. फक्त माझा डिरेक्टर आहे, मी खरं सांगते हा, इन्क्लुडिंग निलेश. मी त्याला फटका मारला एकदा की अरे तू काय म्हणजे ये असा उभा राहा असा वगैरे वगैरे. का मी ऑकवर्ड नसते? I am telling you because तुमच्या इथे फिट झालं पाहिजे. पात्राच्या तो सरावाचा भाग आहे.
एक्झॅक्टली.
पात्राची जर भांडं उचलण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, पात्राची जर पाणी भरण्याची, पाणी पिण्याची किंवा उठण्याची बसण्याची एक लकब आहे, तर पात्रांचं हे एक नॉर्मल एक कृत्य आहे.
येस.
ते का असं ऑकवर्ड वाटेल? पण मग ते त्या फ्लोमध्ये आलेलं असेल तर ते कधीही ऑकवर्ड वाटणार नाही. It should come in flow. मला माहिती आहे मी 1000% ऑकवर्ड असणार आहे त्या गोष्टींसाठी. दोन माणसांमधला जो एक्सचेंज असतो ना, शारीरिक एक्सचेंज हा एक फक्त पार्ट असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त एक काही ब्युटिफिकेशन असतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर रीडर फिल्म बघितली आहे का तुम्ही?
नाही.
एक फार आउटस्टँडिंग फिल्म आहे रीडर. आपली टायटॅनिकची हिरोईन, काय नाव आहे तिचं? Kate Winslet. Kate Winslet आणि एक छोटा मुलगा, 10-11 वर्षाचा, 12 वर्षाचा मुलगा आहे तो, अशी फिल्म आहे. ते पूर्ण सिनेमामध्ये न्यूड आहेत तुम्हाला.
अच्छा, हां.
पूर्ण सिनेमामध्ये ते न्यूड आहेत. ते तुम्हाला बाथटबमध्ये अंघोळ करताना दिसतात, ते तुम्हाला कधीही काय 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 करताना दिसतात तुम्हाला, पण तुमचं जराही त्यांच्या शरीराकडे लक्ष जात नाही.
Very good.
का जात नाही माहिती आहे का तुम्हाला? कारण की ती वयाची एक म्हणजे तरुणाईचा टप्पा ओलांडून बाईपणाकडे गेलेली ती बाई आणि 11 वर्षाचं त्या मुलामध्ये असलेलं आकर्षण, हा एक्सचेंज दोघांमध्ये जे काही घडतंय ना, भावनिक लेवलवर जे काही घडतंय ना, ते इतकं इंटरेस्टिंग आहे की तुम्हाला त्या रिलेशनशिपची ब्युटी तुम्हाला वल्गरच वाटत नाही ते. सो बेसिकली माझं म्हणणंच नाही आहे शारीरिक कुठल्याही अशा दृश्यांना किंवा ह्यांना माझं म्हणणंच नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की त्याच्या पलीकडे तो फक्त पार्ट आहे, तो फक्त 20% असेल. त्याच्या पलीकडे रिलेशनशिप खूप काही बोलतं, खूप काही घडतं. मग मी रिसेंटली उदाहरण देईन, मी रानबाजार पाहिला रिसेंटली आणि त्याच्यामध्ये रानबाजारमध्ये फार इंटरेस्टिंग हे आहे, तर ते सगळं स्कॅन्डलवरचं आहे, सेक्स स्कॅन्डलच आहे ते, तो सगळा असा विषय.
हो, हो, हो. हो, हो. पाहिलं मी. हां.
पण तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन त्या एका वेगळ्या क्रुकेड जगामध्ये तो दिग्दर्शक तुम्हाला जायला भाग पाडतो.
That something triggers me. खूप ट्रिगर मला. आणि मग मला असं मिळालं की या there are content की जे हळूहळू हळूहळू तुम्हाला ते घेऊन जाते. कारण की ना असा एक कुठल्या तरी पॅची, माझं असं म्हणणं आहे, आता हे बोल्ड स्टेटमेंट असेल, दोन लोकांमध्ये जेव्हा किस होतो ना तेव्हा ती इंटिमसी फक्त त्या दोन लोकांना माहिती असते.
Exactly.
जर दिग्दर्शकाने त्या इंटेन्सिटी, ती इंटिमसी आहे, त्या इंटिमसी आणि त्या इमोशनल लेवलपर्यंत त्या पात्रांना नेऊन ठेवलेलं नाही आहे ना, तर तो किस वल्गर वाटणार. पण त्या इमोशनल एन्झायटी आणि त्या इंटिमसीपर्यंत जेव्हा दिग्दर्शक घेऊन जातो ना, तेव्हा तुम्हाला तो किस कधीही वल्गर वाटणार नाही, कधीही वल्गर वाटणार नाही.
Exactly. Yes.
पण तुम्ही ती इंटिमसी अचीव्ह करत नाही, तुम्ही तो इमोशनल जो स्तर आहे, जो लेवल आहे ती अचीव्ह करत नाही आणि फक्त तुम्ही त्या दृश्यांचा आधार घेऊन तुम्ही ती इंटिमसी दाखवण्याचं प्रयत्न, तर त्या दोन विरोधाभास असलेल्या विरोधी गोष्टी आहेत त्या, and it is not going to work. So मला असं वाटतं की कुठलंही आलेलं it is a kiss किंवा दोन पात्रांमध्ये होणारी फिजिकल इंटिमसी हे त्यांचं एक्सप्रेशन आहे, and that is one of the expression that ती इंटिमसी आणि तो किस म्हणजे त्यांचं रिलेशनशिप नसतं. सो ते त्या फ्लुएन्स, त्या सगळ्या त्या प्रवाहामधल्या एका भागासारखं आलं पाहिजे, ते पॅची नाही वाटलं पाहिजे, जे बहुत करून पॅची वाटतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.